स्वामी समर्थ प्रकट दिन, सावरसई येथे भाविकांची अलोट गर्दी. श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकशे एकोणसत्तर वा प्रकट दिन उत्साहात साजरा. पेण तालुक्यातील सावरसई येथील श्री स्वामी समर्थ साई गजानन सेवा केंद्रात श्री स्वामी समर्थ महाराजांचा एकशे एकोणसत्तर वा प्रकट दिन मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने मंदिरात विविध धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. दर्शनासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती, त्यामुळे मंदिर परिसर भक्ती रसाने न्हावून निघाला. श्री स्वामी समर्थ महाराज हे श्री दत्तात्रेयांचे चौथे अवतार मानले जातात आणि महाराष्ट्रात त्यांच्यावर अनन्य साधारण श्रद्धा आहे. सोमवारी त्यांचा प्रकट दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी मंदिरात अभ्यंग स्नान, रुद्राभिषेक, सामुदायिक नामस्मरण, महाआरती, पालखी सोहळा आणि महाप्रसाद यांसारखे विविध कार्यक्रम पार पडले. सावरसई येथील श्री स्वामी समर्थ साई गजानन सेवा केंद्र हे स्वामी कन्या कैलासवासी परमपूज्य सुमनताई पंढरीनाथ तथा माई वरेरकर यांनी स्थापन केलेले आहे. हे मंदिर एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी बांधले गेले असून आजही येथे नित्यपूजा अर्चा आणि भक्तांना मार्गदर्शन दिले जाते. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण भक्तांना आत्मविश्वास आणि मानसिक शांती देते. त्यांच्या वचनांमधून भक्तांना जीवनात सकारात्मक ऊर्जा मिळते. त्यामुळेच प्रत्येक वर्षी भक्तगण मोठ्या संख्येने प्रकट दिन सोहळ्यासाठी हजेरी लावतात.
माझं नाव नितीन घनश्याम राय अध्यक्ष. मी श्री स्वामी समर्थ साई गजानन सेवा केंद्र या मैत्रिणा ट्रस्टी आहे इकडे. आणि हा दोन हजार सालापासून हा मठ स्थापन झालेला आहे. दोन हजार ते दोन हजार पंचवीस पर्यंत विविध प्रकारचे स्वामींचे मैत्रिणा स्वामींचा प्रकट दिन आहे, जयंती आहे, पुण्यतिथी आहे, त्याचबरोबर गुरुपरिक्रमा असे नानाविध प्रकारचे मैत्रिणा सोहळे इथे केले जातात. आणि हा पूर्वी ज्या वेळेला हा स- हा मठ जो आहे हा मैत्रिणा श्री स्वामी कन्या सुमनताई पंढरीनाथ वरेरकर यांनी हा स्थापन केलेला आहे. आणि त्या स्वामींच्या कन्या म्हणून स्वामींनी स्वतः लोकांना दृष्टांत देऊन सांगितलं होतं की माझ्या कन्येकडे जा. त्यांनी निस्वार्थ भावनेने अशा आमच्या या परमपूज्य स्वामी माईंनी हा मैत्रिणा मठ स्थापन केलेला आहे. आणि ह्या मठामध्ये आता आपण बघत आहात की मैत्रिणा लाखो भक्त मैत्रिणा स्वामींच्या आशीर्वादाचा प्रसाद घेत आहे. लोक मैत्रिणा इथे महाप्रसादाला पण मैत्रिणा सगळी व्यवस्था मैत्रिणा ट्रस्टींनी वगैरे सगळी केलेली आहे. आणि इथे आता पुढे मैत्रिणा जाऊन स्वामींचं स्मृती मंदिर, माईंचं स्मृती मंदिर सुद्धा तयार होणार आहे. आणि ह्या याच्यामध्ये भरपूर प्रकारे मैत्रिणा लोकांनी यावं दरवर्षी आणि लोकांनी स्वामींचा भरपूर आशीर्वाद घ्यावा, हीच आमच्या सर्वांची स्वामींच्या चरणी नम्र विनंती. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.